City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राजुरा बुद्रुक येथे विविध विकास कामाचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राजुरा नगरीमध्ये पार पडला. कार्यक्रमाला मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर तुषारजी राठोड साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बालाजी पाटील अंबुलगेकर, माजी सभापती खुशाल पाटील उमरदरीकर, दीपक पाटील राजूरकर, राजुरा नगरीचे उपसरपंच हनुमंतराव पाटील झरे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. सरपंच शिवदास राऊत, गंगाधरराव कावडे साहेब, माधवराव राठोड, किरण पाटील जाहूरकर, अनुसूचित जमाती अध्यक्ष श्रीरामजी पुठ्ठेवाड सर, उदय पाटील झरे, विकास पाटील राजूरकर, पुंडा मामा जंगमवाड, रोजगार सेवक किसनरावजी जंगमवाड, दत्ता पाटील इंगळे, प्रकाश इंगळे, खडू राजुरे, शेषराव वाघमारे, अनिता वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य, भाजपा पदाधिकारी, गावातील पुरुष व स्त्री कार्यक्रमाला हजर होते. सूत्रसंचलन आकाश राजुरे यांनी केले. आभार मानून कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले. सिटी इंडिया न्यूज साठी रिपोर्टर प्रतिनिधी माधवराव जंगमवाड राजूरकर, मुखेड.
माणूस हा मुखेडपर्यंत जाऊ शकत नाही, सर्वसामान्य माणूस आमदार साहेबापर्यंत जाऊ शकत नाही, त्याचा दुवा म्हणून मी या ठिकाणी कार्यालय खोललेलं आहे. आणि साहेब, परवा आम्ही लाडकी बहीण योजनेचं व्यवस्थितपणे आम्ही काम केलं आणि त्याबरोबर वयोश्री योजनेचं काम आम्ही केलं, कामगार योजनेचं आम्ही काम केलं. साहेब, हे काम करताना आम्हाला भरपूर अडचण आल्या, पण दिवसभर घरोघर जाऊन त्या बायाशी संपर्क साधून आम्ही फारम भरून घेतलो आणि रात्रीला रात्रभर सुद्धा त्याची पडताळणी करून आम्ही ते पूर्ण कागदपत्र आम्ही पूर्ण पडताळणी करून आम्ही दाखल केलेले आहे. साहेब, मला एवढीच विनंती करायची आहे साहेब की जे लाडक्या बहिणीचे आहेत, आम्ही या गावामधून तीनशे ऐंशी फॉर्म या ठिकाणी आम्ही भरलेले आहोत. वयोश्रीचे सुद्धा दोनशे ऐंशी फॉर्म आम्ही या ठिकाणी भरलेले आहोत साहेब. आणखी बरेच काही या ठिकाणी वयोश्रीचे फॉर्म आम्ही भरतच आहोत, लाडक्या बहिणीचे फॉर्म काही राहिलेले आहेत साहेब. त्यामुळे आणखी काही अडचणी आल्या साहेब की अंगणवाडीच्या बायांना ते फॉर्म देण्याचा अधिकार त्यांनी दिलेला आहे, पण त्यांना आयडी मिळालेली नाही साहेब. ते आयडीचं काम आपण या ठिकाणी करावं, मी एवढंच विनंती करतो. आणि या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी साहेब त्यांची सुद्धा काही अडचण आहे. साठ वर्षाचा प्रश्न आहे साहेब, साठ वर्षाचा प्रश्न की तुम्ही कलेक्टर साहेबांची आणि तहसीलदार साहेबांची बैठक लावून त्या ठिकाणी दारिद्र्य रेषाखालची एक आट आहे, ते दारिद्र्य रेषाखालची आट करून शिथिल जर केलं, जर त्यांना जर सांगितलं तर हे आमचे प्रश्न मार्गीला लागतील साहेब. अशा पद्धतीने आम्ही हे जे कार्यालय कोणी माझे चोवीस तास त्या ठिकाणी दोन माणसं राहतील साहेब. सर्वसामान्य माणसाचं जर काही काम असेल तर हे दोन माणसं म्हणजे अर्ध्या रात्री तुम्ही फोन लावा, तुम्हाला कोणताही प्रसंग असेल, दवाखान्याचा असेल, तुम्ही काही अडचण असेल तर मी जरी नसेल तर माझा नंबर त्या ठिकाणी दिला.
ज्या स्मशानभूमीची आपण मागणी केलेली आहे या स्मशानभूमीच्या कामाला मी दहा लाख रुपये मंजूर केलेले आहेत, याचंही उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. महादेव मंदिर, खंडोबा मंदिर आणि मातंग वस्तीमध्ये आपण दोन सभा मंडप बांधकाम केले, याही सर्व कामांचे लोकार्पण झाले असं मी जाहीर करतो. मित्र हो, यादी खूप मोठी आहे, परंतु राजुरा हे या तालुक्यातलं राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं गाव आहे. मागची अनेक दशकं या तालुक्याच्या राजकारणावर ज्या लोकांचा अंकुश होता हे सगळं नेतृत्व या भागातलं होतं. परंतु जेव्हा मी आमदार झालो दोन हजार पंधरा साली माझ्या वडिलांच्या निधनानंतर मी पोटनिवडणूक जिंकून तुमच्या भागामध्ये आलो, तर या भागातली विकासाची परिस्थिती ही अत्यंत वाईट होती. मागच्या काळामध्ये नेतृत्व लाभलं, परंतु त्या तुलनेमध्ये या भागाचा विकास झालेला मला आढळलं नाही. खंडगाव पासून ते राजूरपर्यंतचा हा रस्ता असेल, औराळ, लोणार, तडखेल, राजुरा, लिंगापूर, माहेगाव, पलीकडे आंबुलगा रस्ता, इकडे माखणी रस्ता, या गावाला येणाऱ्या प्रत्येक रस्ता हा फक्त खड्डेच खड्डे होते, एकाही रस्ता हा वाहतुकीसाठी सुरळीत नव्हता. मागच्या विधानसभेला या ठिकाणी तेव्हाचे आमचे भाजपाचे नेते भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांना मी आमंत्रित केलं, त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण विकास कामांची उद्घाटन केली. या रस्त्यावरती आपण तीन कोटी खर्च केले, या रस्त्यावरती तीन कोटी खर्च केले, ठाणा रस्त्यावरती आपण दीड कोटी रुपये खर्च केले आणि या भागातल्या विकासाचे कामं करून मी त्या निवडणुकीला सामोरं गेलो. परंतु हे पुरेसं नव्हतं, या भागातला विकासाचा अनुशेष अजून भरून काढायचा होता आणि मंदिर असेल या सर्व कामांना मी माझ्या वतीनं निधी उपलब्ध करून याचा त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. हनुमंतराव पाटलांनी आपल्या प्रस्तावनेमध्ये सांगितलं, विलास पाटलांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आता इथून पुढे चूक होणार नाही. मित्र हो, मी तुम्हाला विनंती करायला आलोय, विधानसभा अवघ्या एक दोन महिन्यानंतर होणार आहे. मागच्या काळामध्ये आपली परिस्थिती काय होती आणि मागच्या दहा वर्षामध्ये ही परिस्थिती कोणी बदलली, या सर्व गोष्टीचा विचार आता राजुरा गावातल्या सर्वसामान्य मतदारांना करायची गरज आहे. मागच्या काळातही आपण मतदान केलं, तुमच्या मतावरती लोक आमदार झाले, खासदार झाले, परंतु त्यांनी परत वळून आपल्याकडे कधी बघितलं नाही. गाव कुठलंही असेल, त्या गावामध्ये कोणत्याही जातीचा मतदार असेल, तिथं मतदान कमी पडो, लीड भेटेल किंवा आपण मायनस झाले असो, परंतु या भागातल्या, या मतदारसंघातल्या प्रत्येक गावाला विकासाचा न्याय भेटला पाहिजे, विकासाचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे, या भूमिकेतून सातत्यानं काम करायचा मी प्रयत्न केलेला आहे. आता निवडणूक आली, एका पांधन रस्त्याला पन्नास लाख रुपये आपण मंजूर केलेत, दिवाळीनंतर ते काम सुरू होईल. याच्या पुढे अजून कोणते पांधन रस्ते असतील आपण यादीमध्ये नाव द्या, आचारसंहितेच्या पहिले त्याचाही आपल्याला आदेश मी करून देईन. मित्र हो, ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक तुमच्या विकासाची निवडणूक आहे. त्यामुळं मी आपल्या सर्वांना विनंती करायला आलो, मागच्या काळात ज्यांनी काम केलं तीच माणसं भविष्य काळामध्ये तुमचे प्रश्न सोडवू शकतात. लोकशाहीचं आता हे महानाट्य, ह्या निवडणुका आता समोर आहेत. अनेक लोक आपलं आपलं नाटक घेऊन आपल्या गावामध्ये येणार आहेत. कोणी आपलं पद सांगून येतील, कोणी म्हणतील मी हे करेन.